सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचे रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले जागतिक आरोग्य दिनानिमित्त मुंबई येथे महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीसचे यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे नियोजन करण्यात आले होते उत्कृष्ट काम करणाऱ्या रा राज्यातील सर्व आरोग्य संस्थांचा सन्मान करण्यात आला यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका विभागामध्ये सांगली मिरज आणि कुप्पाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे आरोग्यमंत्री प्रकाशराव आंबेडकर यांच्या हस्ते वरील सर्वांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला सदर कार्यक्रमास मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील शहर कार्यक्रम व्यवस्थापक समर पवार सार्वजनिक आरोग्य परिचारिका माधुरी पाटील स्टाफ नर्स जयश्री संगपाळ क्षयरोग विभागाच्या सपना देशपांडे परिचारिका स्वाती सुतार आशा वर्कर शिलवंती सवताळे उपस्थित होते अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी दिली आहे नमस्कार मी डॉक्टर वैभव पाटील वैद्यकीय आरोग्याधिकारी सांगली मिरज कोकण महानगरपालिका काल मुंबई यशवंतराव चव्हाण सेंटर येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून जागतिक आरोग्य दिन, दिन साजरा केला होता त्या अनुषंगाने सन्मान दोन हजार पंचवीस जागतिक आरोग्य दिनानिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता या कार्यक्रमामध्ये राज्यातील सर्व जिल्हा आरोग्याधिकारी सिव्हिल सर्जन आणि वैद्यकीय आरोग्याधिकारी यांचे पारदर्शक वितरण करण्यात आले होते याच्या कार्यक्रमाचे निकष जे ज्यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी एक दोन हजार पंचवीस यामध्ये उल्लेखनीय कामगिरी आरोग्य विभागामध्ये केलेली आहे अशांचा सत्कार ठेवण्यात आलेला होता यामध्ये सांगली महाराज कुपवाड महानगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळालेला आहे याच्यामध्ये सर्वच एकतीस इंडिकेटर आहेत त्यांच्या निकषाद्वारे ज्याची गाव कामगिरी अव्वल आहे अशा महानगरपालिकांचा सत्कार केला जातो त्यामध्ये सांगली महा महापालिकेचा प्रथम क्रमांक मिळालेला आहे त्याच्यामध्ये सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला यामध्ये सांगली महापालिकेचा प्रथम क्रमांक आल्यामुळे त्याचा सन्मान करण्यात आला या महानगरपालिकेच्या उत्तम कामगिरी माननीय आयुक्त आडसूळ साहेब माननीय उपायुक्त स्मृती पाटील व सर्वच महानगरपालिकेचे आयुक्त उपायुक्त सर्व वैद्यकीय अधिकारी सर्व कर्मचारी आशा वर्कर्स नर्सेस तसेच सर्व आरोग्य आरोग्य विभागाचा वैद्यकीय स्टाफ यांचा सहकार्यामुळं हा आपल्याला सन्मान प्राप्त झालेला आहे धन्यवाद